श्रावण महिन्यातील पहिला सोमवार आज हरिपूर येथील श्री संगमेश्वर देवस्थानामध्ये दर्शनासाठी भाविकांची रीघ लागली आहे. पहाटेपासूनच भाविकांनी श्री संगमेश्वर देवाचे दर्शन घेण्यासाठी गर्दी केली आहे. कृष्णा आणि वारणा नदीच्या संगमावर वसलेले हे पुरातन मंदिर संपूर्ण महाराष्ट्र आणि कर्नाटकामध्ये प्रसिद्ध आहे. दरवर्षी या ठिकाणी शेवट सोमवारी जत्रा भरत असते. तसेच मार्कंडेश्वर महाराजांशी संबंधित हे मंदिर असल्याने या मंदिराला अनन्यसाधारण महत्त्व आहे. मार्कंडेश्वर महाराजांची जी कथा घडली ती याच मंदिरामध्ये घडली अशी आख्यायिका आहे. पहिला सोमवार असल्याने पहाटेपासून भाविक मोठ्या संख्येने दखल होत असल्याने मंदिर देवस्थान समिती आणि ग्रामीण पोलिसांनी दर्शनासाठी चोख व्यवस्था केली आहे.
नमस्कार, मी संजय गुरव, हरिपूर येथील संगमेश्वर मंदिरातील पुजारी. सांगलीपासून हरिपूर सांगलीपासून तीन किलोमीटर अंतरावर असलेले हरिपूर गावी हे संगमेश्वर मंदिर अतिशय प्राचीन आणि पुरातन मंदिर आहे. हे रामायणकालीन स्वयंभू शिवलिंग स्थापन झालेलं हे रामायचं शिवलिंग आहे. रामाच्या हाताचे बोटेचे ठसेसुद्धा या मूर्तीवर दिसतात. असे शिवलिंग साधारणतः रामायण काळात आणि यादवकालीन याचा जीर्णोद्धार झालेला हेमाडपंथी मंदिर आहे. याचा उल्लेख गुरुचरित्रात सुद्धा आढळतो. साधारणतः तेराव्या शतकात गुरुचरित्र लिहिलं गेलं असा जर हे धरला तर तेराव्या शतकात सुद्धा हे मंदिर अस्तित्वात होतं याचं पुरावे मिळतात. असं हे मंदिर या पंचक्रोशीतलं एक लोकांचं आराध्य जागृत आणि दैवत आहे. या भागात सांगली, कोल्हापूर, सातारा भागातून बरेचसे लोक दर्शनासाठी येत असतात. आता नवीन पूल झाल्यामुळे कोल्हापूर वासच्या भागातले बरेचसे लोक भक्त मंडळी येताना दिसतात. इथे प्रत्येक श्रावण श्रावण महिन्यात मोठा उत्सव असतो. पा पाळणे वगैरे यात्रा भरलेली असते. अखंड महिनाभर चारी चारी आता यावर्षी पाच सोमवार, पाचवी सोमवारी एक यात्रा असते मोठी. आणि इथे श्रावणी सोमवारनिमित्त पहाटे अडीच वाजल्यापासून अभिषेक चालू होतात. अडीच वाजल्यापासून अभिषेक चालू होतात. साडेचारला काकड आरती असते. साडेचारची काकड आरती झाल्यानंतर लोकांचे बेलफुला वाहण्याचा कार्यक्रम असतो. दुपारी परत एकदा अभिषेक का बारा वाजता होतो. बारा वाजता अभिषेक झाल्यानंतर एक विधिवत अलंकारिक पूजा केली जाते. आज जे आपण बघतो ही बारा नंतरची पूजा अलंकारिक करून देवाला सजवलं जातं. वेगवेगळ्या फळाच्या, फुलाच्या किंवा ड्रायफ्रूट वगैरे अशा पूजा बांधल्या जातात धान्याच्या. तर प्रत्येक बारा नंतरच्या पूजेला हे केलं जातं. साडेसात वाजता परत दुपार संध्याकाळची आरती असते आणि संध्याकाळी साडेनऊ वाजता पालखी पालखी सोहळा असतो. म संपूर्ण मंदिराच्या प्रदक्षिणेसह भजनी मंडळा संगमेश्वर भजनी मंडळाच्या भजनाच्या साथीने पालखी प्रदक्षिणा होते. असं हे स्वयंभू शिवलिंग मंदिर हरिपुरातील ग्रामस्थ, ग्रामपंचायत आणि त्याचबरोबर देवस्थान कमिटी यांच्यातर्फे उत्कृष्ट नियोजनात हे मंदिराचे व्यवस्थापन चालू आहे.
उत्कृष्ट पद्धतीनं लोकांची सोय, प्रत्येक सोमवारची खिचडी वाटपाचा देवस्थान कमिटीचा कार्यक्रम असतो. येथील त्या प्रत्येक लोकांच्या याच्यापर्यंत खिचडीचा कार्यक्रम पोच केला जातो. त्याचबरोबर गुरव समाजाची पारंपरिक पूजा असते इथं आणि आतापर्यंत प परंपरागत पिढीजात आमच्या गुरव समाजाची पूजा इथे चालू असते. सर्वांच्या सहकार्याने आणि सर्वांच्या ग्रामपंचायत असू दे, यात्रा कमिटी असू दे किंवा गुरव समाज असू दे, यांच्यातर्फे होणाऱ्या या उत्सवात सर्व लोकांना आणि भाविकांना त्याचा लाभ होतो.